का बाई बे वर्गणी? आता कायची वर्गणी बे? I P L झाली, सगळी झाली, समोर एखादा सण नाही ना, आता कायची वर्गणी पाहिजे तुम्हाला? काय नाही, आपल्या ते वरचे आहेत ना, ते आंधळे झाले, त्याला चष्मा आणायचा होता, त्याच्यासाठी वर्गणी गोळा करणं चालू आहे. वरचे काय नाही, जेव्हा त्याचं मतलब राहतात बरोबर आपल्या घरासमोर येतात, हात जोडतात, तेव्हा त्याला बरोबर दिसते की आपल्या पोराला विदेशात पाठवायचं. आपल्या गरिबांचा, आम जनतेचा जेव्हा पैसा खातात तेव्हा त्याला बरोबर दिसते की आपल्याला मोठे मोठे बंगले बांधायचे, गाड्या घ्यायच्या. पण जेव्हा शेतकऱ्याचा प्रश्न येते, त्यांच्या माल मालाचा प्रश्न येते, भाव द्यायचा, तेव्हा ते आंधळे होतात, त्याचे डोळे फुटतात, तेव्हा त्यांना दिसत नाही. म्हणून म्हटलं तर एखादा चष्मा लावून द्यायचा, म्हणजे त्यांना चांगलं ब- बराबर दिसल तरी. त्याच्यासाठी वर्गणी गोळा करणं चालू आहे. हे बोलला बाई तू आता थांब एक मिनिट. फक्त तू त्याच्या माझ्याकडून दोनशे रुपये आणि एका एकाला दोन दोन चष्मे लाव आणि त्याच्यात मोठ्या अक्षरातली शेतकरी हा पो जगाचा पोशिंदा, वावर आहे तर
ज्याच्याकडे शेती त्याला कशाची भीती. उगीच कोणीतरी म्हणून ठेवलेलं नाही, ज्याच्याकडे वावर त्याच्याकडेच खरी.